के एल ई सोसायटी प्राथमिक शाळेत या महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाअंतर्गत आषाढी एकादशी ग्रंथदिंडी आणि रिंगण सोहळा आनंदात पार पडला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनप्पा काडादी हायस्कूलचे मुख्याध्यापक आदरणीय श्री ए के पाटील सर, पर्यवेक्षक डी एल पाटील सर, प्राथमिक मुख्याध्यापक एस एस पाटील सर, बालक मंदिर मुख्याध्यापिका सौ अक्कलकोटे, कन्नड प्राथमिक मुख्याध्यापिका सौ कुंभार, परिषदेचे श्री जमादार सर उपस्थिती होती. मान्यवराच्या हस्ते पांडुरंगाच्या पालखीचे पूजन करण्यात आले. मुख्याध्यापकांनी वेशभूषेतील बालचमूंशी हितगुज साधला आणि त्यांचे कौतुक केले. सौ गोड्डडगी मॅडम यांनी यांच्या विठ्ठलाच्या भजनाने सर्व वातावरण भक्तिमय होऊन गेले. चौथी वर्गातील विद्यार्थिनींनी रखुमाई रखुमाई आणि माऊली माऊली या गाण्यावर नृत्य सादर केले. इयत्ता चौथी विद्यार्थिनींनी विविध खेळ, फुगडी सादर केली. नंतर त्यानंतर वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात ग्रंथदिंडी, डोक्यावर तुळशीचे रोप घेऊन वृक्षदिंडी, साक्षरता दिंडी, तुळजापूर वेसेतून पुन्हा काळादी हायस्कूल कडे प्रस्थान केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सौ सारिका इंडी मॅडम यांनी केले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.